नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi यूट्यूब वाहिनी. सध्या कलर्स मराठी चॅनलवरती Bigg Boss Marathi Season5 सुरू आहे आणि प्रेक्षकांना हा सीझन आवडूही लागला आहे. बिग बॉस सुरू होऊन एक आठवडा झालाय आणि वीकेंडचा वॉर तर सुरू झालाच आहे. वीकेंडच्या वॉरचा पहिला एपिसोड शनिवारी टेलिकास्ट करण्यात आला. यामध्ये रितेश देशमुखने अनेक सदस्यांची कान उघडणी केलीच, शिवाय निक्की तांबोळीकडून माफी सुद्धा मागून घेतली. या एपिसोडमध्ये आपण पाहिलंच असेल की रितेशनं विक्रम चव्हाणला चांगलंच धारेवर धरलं. रितेशने विक्रमला स्पष्टपणे सांगितलं की बिग बॉसने घरामध्ये एकच अरबाज पटेल आणला होता, मात्र तुझ्याकडे पाहून वाटतंय की तू सुद्धा अरबाजची कॉपी करत आहे, त्यामुळे तू अरबाज नंबर 2 आहेस. विक्रमला सुरुवातीला आश्चर्य वाटलं की रितेश असं का म्हणतायत. त्याने आपली बाजू स्पष्ट केली की अरबाज त्याचा चांगला मित्र झालेला आहे, दोघांच्या सवयी एक आहेत, दोघांच्या आवडीनिवडी देखील एक आहेत, ते एकत्र व्यायाम करतात, त्यामुळे ते एकत्र असतात, पण मी मात्र अरबाजची सावली बिलकुल नाही असं विक्रमनं स्पष्ट केलं. यावर रितेशनं सदस्यांची मतं घेतली. अनेक सदस्यांनी हेच सांगितलं की विक्रम अरबाजच्या मागे मागे करतो आणि तो त्याची कॉपी करतो. आता तुम्हाला काय वाटतं, खरोखरच विक्रम अरबाजची कॉपी करतोय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि बिग बॉसच्या घरातल्या अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी radiomarathi या वाहिनीला सबस्क्राईब करा. या वाहिनीतले सर्व व्हिडिओ जे आहेत ते लाईक करा आणि हो, व्हिडिओ अति आवडल्यास, जास्त आवडल्यास ते शेअरसुद्धा करा. शिवाय बिग बॉस पाहण्यासाठी कलर्स मराठी नक्की पहा. त्यासोबतच जिओ सिनेमावरती सुद्धा तुम्ही बिग बॉस मराठीचे सर्व एपिसोड पाहू शकता.